Snow Music Studio. Snow Music Studio.
Panhala तालुक्यामध्ये आज दिवसभरात पावसाने चांगलीच उघडीप दिली असल्याने गणरायांचे स्वागत पारंपरिक वाद्याने करण्यात आले. काही ठिकाणी कुंभारवाड्यातून गणपती घेऊन जात असताना पावसाने सुरुवात केल्याने तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांची मात्र चांगलीच धांदल उडालेली दिसून येत होती. घरगुती गणरायांचे स्वागत पारंपरिक पद्धतीने करण्यात आले. पन्हाळा पोलीस व कळे पोलीस यांनी तालुक्यांमध्ये चांगलाच बंदोबस्त ठेवला असल्याने कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही. गणरायांचे स्वागत करण्यात महिला वर्ग मग्न असलेला दिसून येत होता. तसेच सार्वजनिक मंडळाचे कार्यकर्ते उत्साहाने गणरायांचे स्वागत ट्रॅक्टरमधून करत होते. यामुळे आज मात्र प्रत्येक गावातील कुंभारवाड्यांना मोठ्या बाजारपेठेचे स्वरूप प्राप्त झालेले दिसून येत आहे. काही ठिकाणी युवक युवतींना घरगुती गणपती आणण्यासाठी घेतलेला पुढाकारही आढळून येत आहे. सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत गणरायांचे स्वागत पन्हाळ्यात सुरूच होते.